नमस्कार, Swapna's Kitchenमध्ये आज आपण मेथांबा करणार आहे. त्यासाठी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये खमंग फोडणी करून घ्यायची आहे. मोहरी, जिरे, हिंग घातला थोडासा, लाल मिरचीचे तुकडे छान परतून घ्यायचे. मेथीचे दाणे घालायचेत. अर्थातच मेथांबा आहे त्यामुळे मेथीचे दाणे थोडेसे जास्त घालायचे. हळद घालायची आहे, छान परतायचं आहे. कैरीच्या फोडी घालायच्या. मी सालं काढलेली नाही आहेत, तुम्ही सालं काढूनसुद्धा कैरीच्या फोडी घालू शकताय. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यानंतर मीठ घालायचं, पुन्हा छान परतायचं आहे आणि झाकण ठेवून एक दोन मिनिटाची वाफ काढून घ्यायची. बघू शकता वाफेवर कैरी छान शिजलेली आहे. पाणी अजिबात घालायचं नाही आहे. मिठामुळे कैरीला पाणी सुटतं आणि त्या वाफेतच कैरी छान शिजते. आता यामध्ये तिखट घालायचं आहे, गूळ घालायचं आहे, आवडीनुसार तिखट घालायचं. ही कैरी थोडीशी जास्त आंबट होती त्यामुळे मी पाऊणपट गूळ घेतला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गूळ घेऊ शकताय, कमी जास्त करू शकता गूळ. गूळ घालून छान परतायचं आहे परत एकदा आणि शिजायला ठेवायचं आहे. गूळ व्यवस्थित वितळलेला आहे, मस्त पाक तयार झालेला आहे गुळाचा. आपला मेथांबा तयार आहे. एका वाटीत घ्यायचा आहे रस. एक तारी पाक होईपर्यंत आपल्याला शिजवायचं आहे. बघू शकता एक तारी पाक तयार आहे. याच्यामुळे हा मेथांबा वर्षभर टिकतो. एका एअरटाईट बरणीत घालून फ्रीजमध्ये ठेवू शकताय, वर्षभर टिकतो. बाहेर एक महिना आरामात टिकतो, काही होत नाही. मस्त आपला खमंग मेथांबा एकदम तयार आहे.